उन्हाळा तीव्र असल्याने धरणाच्या पाण्याची पातळी दिवसेंदिवस कमी होत आहे. त्यामुळे महापालिकेने पाणी बचतीसाठी पावलं उचलली आहे. त्याचाच एक भाग म्हणून सर्व सर्व्हिस सेंटरमध्ये 16 एप्रिल ते 10 जूनपर्यंत वाहनं जुना पाण्याने वाहनं साफसफाई करण्यास पालिका प्रशासनाने बंदी घातली आहे. परंतु या निर्णयाबाबत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे शहराध्यक्ष सुहास देसाई यांनी नाराजी व्यक्त केली आहे. सर्व्हिस सेंटर बंद करून गोरगरिबांच्या पोटावर लाथ मारण्यापेक्षा पाण्याचा प्रचंड उपसा करणाऱ्या अनधिकृत बांधकामं रोखावीत, असं श्री सुहास देसाई यांनी म्हटलं आहे.
कारण पाणी ही माणसाच्या मानवी जीवनातली एक मोठी नीड आहे, आवश्यकता आहे. आणि जर खरोखर ही गोष्ट आयुक्तांच्या नजरेत येत असेल, मग त्यांनी फक्त सर्व्हिस सेंटर्सला का टार्गेट केले? माझं आव्हान आहे आयुक्त साहेबांना, आयुक्त साहेब, तुम्ही जर खरोखर हे ठाणे शहर चालवता किंवा ह्या ठाणे शहराचे वाली म्हणून काम करता किंवा ठाण्याच्या नागरिकांचे एक भविष्य म्हणून जर काम करताय, तर सर्वप्रथम ठाणे महानगरपालिकेत जी अनधिकृत बांधकामं चालू आहेत ती बंद करा. ती का चालू आहेत?
ठाणे शहरातील भवानी ज्वेलर्सची प्रतिग्रॅम केवळ 250 रुपयांची घडणावळ. सोने, चांदी, हिरे आणि प्लॅटिनमच्या आधुनिक आणि पारंपरिक दागिन्यांचं विश्वासार्ह दालन Bhavani jewellers, ice factory, Talavpali, station road, Thane आणि कल्याण लाल चौक येथेही भवानी ज्वेलर्स.